कामाचे बोला असे बोलणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत मनसे नेते राजू पाटील यांनी काही कामे सांगून त्यांची विचारणा केली आहे. कामे कधी होणार असा सवाल उपस्थित केला आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीवर विचारलेल्या प्रश्नांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रागावून कामाचे बोला असे म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी प्रश्न उपस्थित करून उपमुख्यमंत्री यांना डिवचले आहे.
हो, ब मी परवा एक क्लिप पाहिली की माननीय एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या गावी गेले दरेगावात आणि तिथे एक पत्रकार, हे सध्या ज्या चर्चा चालू आहेत मनसे प उबाठा गटाच्या, त्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारत असताना अचानक त्यांच्यावर खेकसले आणि त्यांना बोलतात कामाचं बोल रे. मलाही जाणीव झाली की खरंच त्यांना कामाची खूप तळमळ आहे आणि माझी बरीचशी कामं इथे बाकी आहेत. त्यांना एक आठवण करून दिली की इथली जी कामं आहेत आमची, पलावा पूल असेल, कल्याण शिळफाटा रोडचा जो बोजवारा उडालेला आहे मेट्रोने, बरीचशी कामं आहेत, ती यादी मी त्याच्यात दिलेली आहे आणि ती कामं करा. आता आम्ही कामाचं बोललो आहे, बघू ते कामाचं करतात की नाही, त्या अनुषंगाने तो ट्विट केला आहे.